शिरपूर शहरात अल्पवयीन कॉलेज तरुणीचा पाठलाग करून तिची छेड काढल्याच्या संशयावरून युवकाविरोधात शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. संशयित अल्तमश मसूद शेख, राहणार मोहम्मदिया हॉलजवळ, शिरपूर याच्या विरोधात पोस्कोसह विनयभंगाचा गुन्हा नोंद करण्यात आला. संशयिताने 14 फेब्रुवारीला ती महाविद्यालयात जात असताना पाठलाग केला व तिचा हात धरून गैरवर्तन केले. त्यानंतर सोमवार 24 फेब्रुवारी रोजी सकाळी ती महाविद्यालयात जाण्यासाठी निघाली असताना मोहम्मदिया चौकापासून पाठलाग सुरू केला. तिने फोन करून वडिलांना ही बाब सांगितली. त्यांनी नगरपालिकेसमोर येऊन संशयिताला जाब विचारला. त्यानंतर मुलीसोबत घेऊन पोलीस ठाण्यात तक्रार दिली. संशयित अल्तमश मसूद शेख, राहणार मोहम्मदिया हॉलजवळ, शिरपूर याच्या विरोधात शहर पोलीस ठाण्यात पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास शहर पोलीस ठाण्याचे PSI Sandeep Darwade करीत आहेत. संशयित अल्तमश मसूद शेख यास तपास अधिकारी PSI यांनी ताब्यात घेऊन सायंकाळी 7 वाजेच्या सुमारास अटक केली. Majha Khandesh News bureau, Shirpur.